Bigg boss Marathi season सहा लेटेस्ट, सॉरी लेटेस्ट नाही, closing voting trend. Closing voting trend काय म्हणताय? हं? म्हणजे आता वोटिंग लाईन्स जे आहे ना ते बंद झालेले आहे आणि घरातनं बाहेर कोण जाईल, कोणाची सर्वात जास्त शक्यता आहे घरातून बाहेर जायची, मी तुम्हाला सांगते. नंबर नऊवर नंबर नऊवर आहे रुचिता. हं? नाही येते वोट्स, नाही मिळते पब्लिकचा सपोर्ट. आणि नंबर आठवर आहे प्रभू. हं, प्रभू जो आहे ना, असं प्र- प्रभू इथे डबल ढोलकी दिसतोय. इकडचं तिकडे, तिकडचं इकडे, इकडे पण बसतोय, तिकडे पण बसतोय. कोणत्याच ग्रुपमध्ये असा तो अम, बसत नाही ना पॉझिटिव्ह ना निगेटिव्ह, दोन्ही बाजूंनी बसतोय, दोन्ही बाजूंनी तो ढोलकी वाजवतोय. त्याच्यामुळे प्रभूला पण वोट्स आणि सपोर्ट जो आहे ना, फॅन फॉलोविंग किती पण असो इन्स्टावर, पण सपोर्ट मिळताना दिसत नाही. कालही त्यांना त्याला आयुषने इतकं छान समजावलं की मला मोठा दादा समज किंवा तुला काही असं वाटलं तर मी माझं गोल्डन रेशन कार्ड देईल. हां, त्यानंतरही त्यांनी त्याच्यावरच उलटला तो. हं, काय मला गरीब समजताय, मग मला हे समजताय, असं काही पण बोलला. तो त्याच्या चांगल्यासाठी भल्यासाठी बोलला होता आयुष, चला ठीक आहे. पण त्याच्यामुळे मग प्रभूला कोणी इथं पसंत करताना दिसत नाही आहे. नंबर आठवर आहे प्रभू. तर नंबर सातवर आहे अनुश्री माने. हो, अनुश्री माने तिने ज्याप्रमाणे या राकेशवर ते सगळे आरोप लावले आणि मग काल पण ती ती राकेशच्या मागे लागला लागताना दिसते. तुम्हाला सांगू, ती हिंदी आत्ताचा रिसेंट हिंदी जो बिग बॉस संपला आहे, ती फराणा बनण्याचा फुल प्रयत्न करते, पण असं होणार नाही. कारण हे मराठी बिग बॉस आहे, हे हिंदी बिग बॉस नाही. हिंदी बिग बॉसमध्ये व्हिलनला पण डोक्यावर चढवता, पण तसं मराठी बिग बॉसमध्ये होत नाही. हेटच मिळतो, म्हणजे आयुष्यभर तो हेट मिळत राहतो त्या व्यक्तीला. आणि अनुश्रीला तोच हेट मिळताना दिसतोय. जी अनुश्री पहिले चार पाच नंबरवर वोटिंग ट्रेंडवर होती, आता किती नंबरवर आली? सातवर. तर नंबर सहावर आहे राधा. राधा पाटील या वीकमध्ये जायची पूर्ण शक्यता आहे. प्रभू पण जाऊ शकतो, पण मला वाटतं प्रभूला ठेवतील. राधा या वीकमध्ये जायची दाट शक्यता आहे घरातून, पण बघूया, एखादा शॉकिंग एविक्शन तुम्हाला यावेळेस बघायला मिळेल. एक तर प्रभू, एक तर राधा. रुचिता, अनुश्री, तुम्हाला वाटत असेल घरातून बाहेर जाईल तर हा गैरसमज डोक्यातून काढून टाका, त्या या घरातून कुठेही जाणार नाही. त्याच्यामुळे नंबर पाच, कारण अशा लोकांना बिग बॉस ठेवतात. व्हिलन तर पाहिजे ना. भांडण करणारा असेल म्हणजे व्हिलन असेल तर मग हिरोचं काही ना काही काम असतं ना. जर हिरो एकटाच काय करणार आहे, व्हिलन तर पाहिजे सोबत, शेवटपर्यंत पाहिजे. त्याच्यामुळे रुचिता आणि अनुश्री घरातनं बेघर होत नाहीत. दीपाली नंबर पाचला आहे. आणि नंबर चारला आहे सागर कारंडे. हो, सागर कारंडे काल ज्याप्रमाणे त्यांनी तो कपड्याचा मुद्दा उचलला आणि तो चिडला पण होता.
आणि सागर कारंडेला इतकं काही फुटेज मिळत नाही, पण जितकं दिसतंय तेवढा तो दिसतोय. आणि नंबर तीनवर आहे करण सोनवणे. हो, सोनवणे मावशी, सोनवणे मावशीला जबरदस्त सपोर्ट जो आहे मिळताना दिसतोय. आणि चांगला गेम खेळतोय करण घरामध्ये, एक एंटरटेनिंग गेम. आणि सोनालीबरोबर जे चाललंय उखाणे वगैरे घेणं ते पण दिसतंय आपल्याला. आणि नंबर दोनवर आहे, नंबर दोनवर घसरलाय रोशन भजनकर. हो, रोशन निगेटिव्ह ग्रुपमध्ये गेल्यापासून ना त्याची वोटिंग कमी झाली झाली आहे. तुम्ही ऑब्झर्वेशन करा की जोपर्यंत तो टास्क झाला नव्हता, रितेश देशमुखांनी तो टास्क घेतला नव्हता, म्हणजे रोशनला विचारलं तू तुझ्याबरोबर टॉप फोरला कोण घेऊन जाणार, तर त्यांनी सगळे निगेटिव्ह ग्रुपची नावं घेतली होती. तर बिग बॉसची जी नॅचरल ऑडियन्स आहे ना, मग ती ती ना निगेटिव्ह गेमला ग म्हणजे ग्रुपला जास्त पसंती देत नाही, कधीच देत नाही, पॉझिटिव्ह ग्रुपलाच पसंती देते. त्याच्यामुळे मे बी रोशनचे वोट्स कमी झाले. आणि दिव्या दिव्या पहिल्यापासून पॉझिटिव्ह गेम खेळतीये, कमी बोलतीये, पण खूप एकदम पॉईंटशीर बोलते, तिचे पॉईंट एकदम बरोबर ॲक्युरेट मांडते. प्लस बाहेर तिचे फॅन जबरदस्त तिला सपोर्ट करताना दिसत आहे आणि एक पॉझिटिव्ह नॅचरल ऑडियन्स तिच्याबरोबर जोडली गेलेली ऑलरेडी. मग ते काही असो. आणि दिव्या एक पॉझिटिव्ह गेम खेळताना दिसते, म्हणूनच दिव्या आज आहे वोटिंग ट्रेंडला नंबर वनला. तर काय आहे तुमचं यावर म्हणणं मला सांगा. आणि एविक्शन कोणाचं होईल, तर राधा किंवा प्रभू दोघांपैकी एक कोणी होऊ शकतं. तर परत एकदा मी फास्ट फास्टमध्ये सांगून देते. दिव्या नंबर वन, नंबर टूवर रोशन, नंबर तीनवर करण, नंबर चारवर सागर, नंबर पाचवर दीपाली, नंबर सहावर राधा, नंबर सातवर अनुश्री, नंबर आठवर प्रभू आणि नंबर नऊवर रा रुचिता. रुचिता हे घर सोडून कुठेही जाणार नाही. प्रभू राधा दोघांवर टांगती तलवार आहे, कोणी पण दोघांमध्ये कोणी पण जाऊ शकतो, पण राधाचे चान्सेस थोडे जास्त वाटतंय मला. तुम्हाला काय वाटतं मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये. फायनल वोटिंग ट्रेंड्स जर तुमच्या अपेक्षेप्रमाणे असेल तर लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही यार व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईबच नाही करत. प्लीज एकच क्लिक करायचं असतं तेवढं चॅनलला सबस्क्राईब करा, भले लाईक नका करू. भेटूया पुढच्या व्हिडिओत, लवकरच घेऊन येते मी. रितेश भाऊ या वीकमध्ये कोणकोणते मुद्दे मांडतील आणि कोणाकोणाची शाळा जबरदस्त लागणार आहे याबद्दल आपण बोलूया, म्हणून चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा.